नमस्कार मित्र हो, आपल्या सर्वांचं परत एकदा Sudarshan Patil takali या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्र हो, तसं पाहायला गेलं तर संपूर्ण देशामध्ये कित्येक ठिकाणी लोकसभा निवडणुकीच्या काट्याच्या लढती आपल्याला पाहायला मिळतील, पण सध्या देशामध्ये संपूर्ण देशाचं लक्ष आहे ते एकाच लोकसभा मतदारसंघाकडे आणि तो मतदारसंघ म्हणजे A I M I M पक्षाचे नेते असदुद्दीन ओवैसी यांचा हैदराबाद हा लोकसभा मतदारसंघ. या पाठीमागील कारण म्हणजे ओवैसींच्या विरुद्ध लोकसभा निवडणूक लढवणाऱ्या बीजेपी उमेदवार माधवी लता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्र हो आपण माधवी लता कोण आहेत, A I M I M पक्षाचा इतिहास काय आहे, हैदराबाद लोकसभा मतदारसंघातील त्यांचा दबदबा कसा आहे, तसेच माधवी लता या ओवैसींना खरोखरच हरवण्याचं अशक्य असं काम करू शकतील काय, याच विषयावर चर्चा करूया. चला तर मग सुरू करूया आजचा हा video. A I M I M म्हणजेच ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन हा तेलंगणा राज्यातील एक मान्यताप्राप्त पक्ष आहे, ज्या पक्षाची मुळे ब्रिटिशकालीन एकोणीसशे सत्तावीस सालापासून हैदराबाद स्टेटमध्ये पसरलेली आहेत. सध्या हा पक्ष देशातील कित्येक राज्यामध्ये विस्तारलेला आहे. मुस्लिम समाजाची मते ही A I M I M पक्षासाठी मेन वोट बँक आहे. हैदराबाद लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलायचं झालं तर गेल्या चाळीस वर्षापासून या मतदारसंघावर फक्त आणि फक्त ओवैसी घराण्याचं वर्चस्व आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत या मतदारसंघावर सुलतान सलाउद्दीन ओवैसी यांचं वर्चस्व होतं आणि त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचे मोठे मुलगे असदुद्दीन ओवैसी या मतदारसंघाचं नेतृत्व करत आहेत. हैदराबाद लोकसभा मतदारसंघात जवळपास एकोणसाठ टक्के लोकसंख्या ही मुस्लिमांची आहे आणि या एक हाती वोट बँकेमुळेच आजपर्यंत ओवैसींना शह देणे कोणालाच जमले नाही. या मतदारसंघात ओवैसींना टक्कर देण्यासाठी बीजेपी कित्येक काळापासून धडपडत आहे. भगवंतराय हे बीजेपी उमेदवार ओवैसींच्या विरुद्ध निवडणूक लढवत आले होते, पण त्यांना ओवैसींच्या या अभेद्य किल्ल्याला सुरुंग लावता आलाच नाही. इलेक्शनची घोषणा झाल्यानंतर ओवैसींच्या विरुद्धात कोण लढणार अशा चर्चा आपल्याला सगळीकडे पाहायला मिळाल्या. या लोकसभा मतदारसंघाचा विचार करायला गेले तर या लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण सात विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी सहा मतदारसंघावर संपूर्णपणे A I M I M पक्षाचे आमदारांचे वर्चस्व आहे. येथील एकच विधानसभा मतदारसंघ जेथे भाजपा आमदार आहेत अशा उषा महल या मतदारसंघातून कट्टर हिंदुत्ववादी चेहरा व आक्रमक शैलीचे नेते असणारे T Raja यांना ओवैसींच्या विरुद्ध लढवण्यात येईल असा सर्वांचा कयास होता. पण या सर्व चर्चेंना बीजेपीने पूर्णविराम देत ओवैसींच्या विरुद्ध Madhavi Latha यांना मैदानात उतरवलं. माधवी लतांच्या उमेदवारीच्या घोषणेनंतर गुगलवरती माधवी लता कोण, who is Madhavi Latha असे हॅशटॅग ट्रेंडिंगला येऊ लागले.
त्यांच्याबद्दल अधिकच बोलायचं झालं तर डॉक्टर Madhavi Latha या विरिंची हॉस्पिटलच्या प्रमुख आहेत. त्या सोशल मीडियावर देखील भरपूर सक्रिय असतात. हैदराबादमधील एक कट्टर हिंदुत्ववादी चेहरा म्हणून त्यांना ओळखलं जातं. त्यासोबतच त्या एक भरतनाट्यम डान्सर व सामाजिक कार्यकर्त्या देखील आहेत. कित्येक ट्रस्ट व हेल्थ केअर संस्थांच्या माध्यमातून त्या आजपर्यंत कार्य करत आहेत. लोपामुद्रा चॅरिटेबल ट्रस्ट आणि लतामा फाउंडेशनच्या त्या प्रमुख आहेत. कट्टर असा हिंदुत्ववादी चेहरा असून देखील त्यांनी मुस्लिम समाजाच्या महिलांमध्ये जाऊन ट्रिपल तलाक तसेच इतर मुद्द्याविषयी जनजागृती केलेली आहे. त्यांनी मुस्लिम बहुल इलाक्यामध्ये जाऊन तेथील महिलांच्या हक्काविषयी अनेक ठिकाणी आंदोलने केली आहेत. ओवेसींविरुद्ध T Raja यांना उभं केलं असतं तर कट्टर मुस्लिम चेहरा विरुद्ध कट्टर हिंदुत्ववादी चेहरा असा सामना झाला असता व हा मतदारसंघ मुस्लिम बहुल असल्याने T Raja यांचा टिकाव लागणे शक्य नाही हे बीजेपीने ओळखले होते. म्हणूनच हिंदू वोट बँक काबीज करण्यासाठी कट्टर हिंदुत्ववादी चेहरा व तो सुधारणावादी देखील असावा, जेणेकरून मुस्लिमांचे वोट बँक थोडीफार का असेना पण काबीज करता येईल अशी बीजेपीची व्यूहरचना आहे आणि त्यासाठीच त्यांनी Madhavi Latha यांना ओवेसींच्या विरोधात उभे केले आहे. Madhavi Latha यांची कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नाही. Madhavi Latha हा एक असा हिंदू चेहरा आहे ज्याचा हिंदू वोट बँकेबरोबर मुस्लिम मतावर देखील चांगला प्रभाव पडू शकेल असे बीजेपीला वाटते. Madhavi Latha यांच्या ट्रस्टचं कामकाज तर गेल्या दहा वर्षापासून ओवेसींच्या बालेकिल्ल्यात मुस्लिम वस्त्यामध्ये सुरू आहे. या लोकसभा मतदारसंघात पशमंदा मुसलमान समाजाची लोकसंख्या भरपूर आहे आणि याच पशमंदा समाजाची वोट बँक काबीज करण्यासाठी त्या ओवेसींच्या चुकावरती बोट ठेवतायत. चाळीस वर्षापासून येथे विकास झालेलाच नाही आणि यासाठीच मला एकदा तरी निवडून द्या अशी साथ त्या घालतायत. पण ओवेसींना हरवणे म्हणजे एवढे सोपे नाही, कारण हैदराबादमधील मुस्लिमांना ओवेसी म्हणजे त्यांच्या हक्कासाठी आक्रमकपणे लढणारा व त्यांचे नेतृत्व करणारा असा नेता त्यांना वाटतो. असदुद्दीन ओवेसी असो वा त्यांचे लहान बंधू अकबरुद्दीन ओवेसी असो, यांच्या कायम वादग्रस्त वक्तव्यामुळे संपूर्ण मुस्लिम समाज व तेथील युवा पिढी ही त्यांच्याकडे कायम आकर्षली गेलेली आहे. त्यांच्या कित्येक अशा प्रक्षोभक भाषणामुळे हैदराबादमध्ये कधीकधी हिंदू मुस्लिम समाजामध्ये तेढ निर्माण झाले. ओवेसींना तोंड देण्यासाठी हैदराबादमध्ये कट्टर हिंदुत्ववादी चेहरे T Raja व Madhavi Latha हे कित्येक वेळा ओवेसींना भिडले देखील आहेत. आता येणारी वेळच ठरवेल Madhavi Latha या ओवेसींना कशा प्रकारे तोंड देतील. एकीकडे उत्तर भारतामध्ये मजबूत अशी वोट बँक तर दक्षिण भारतामध्ये सत्तेसाठी करावी लागणारी चाचपणी, यासाठीच तर बीजेपीने Madhavi Latha यांना ओवेसींविरुद्ध उतरवलं तर नाही ना, अशी चर्चा आता सगळीकडे होऊ लागली आहे. हैदराबाद मतदारसंघातील येणाऱ्या निकालाबद्दल बोलायचं झालं तर मुस्लिमांची पॉवरफुल अशी वोट बँक तसेच मुस्लिमांचा मसीहा नेता अशी ओळख असलेले ओवेसी यांना हरवणे म्हणजे अशक्य वाटते. पण हे राजकारण आहे, कधी कोणावर डाव उलटेल हे सांगताच येणार नाही. त्यामुळे सगळ्या मतांची बेरीज केल्यानंतर निकालाचा हच्चा बाकी ठेवलेलाच बरा. तर मित्र हो, हैदराबाद लोकसभा मतदारसंघातील ओवेसी विरुद्ध Madhavi Latha यांच्यातील लढतीमध्ये कोणाचा विजय होईल, आपल्याला काय वाटतं? व्हिडिओ खाली नक्की कमेंट करा. आजचा हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक व शेअर करा व यूट्यूबवरती जाऊन माझं चॅनेल Sudarshan Patil takali हे नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला या चॅनलवरचे प्रत्येक नवीन व्हिडिओ नक्कीच पाहायला मिळतील. परत एकदा भेटूया नवीन एका अशाच सामाजिक विषयासोबत आणि नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद मित्र हो.